पहा, आज आपण इयत्ता पहिलीची नवीन अभ्यासक्रमातील ससा आणि डोंगर ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग पहा, एक खूप मोठे जंगल होते आणि त्या जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा, त्यांच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा आणि त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ असा आवाज आला. तो त्या खळखळ आवाजाच्या दिशेने गेला तर त्याला एक झरा दिसला आणि सशाने त्या झऱ्यामधून भरपूर पाणी पिला. आता पुढे काय केले असेल बरं सशाने? कारण पाणी पिल्यामुळे त्याची तहान काय झाली होती? भागली होती. आणि मग नंतर शेवटी काय झालं? ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले. म्हणजे या गोष्टीतून आपल्याला अशी शिकवण मिळते की कोणतीही गोष्ट प्रयत्न केल्यानंतर शक्य.